इकडे पहा, इकडे पहा ताई. वा, व्हेरी गुड. आता आजीच्या पाया पण पड बेटा, जेव्हा गुलाल लावतो ना आपण. हा, आता पाया पण पड. हा, व्हेरी गुड. हॅलो, नमस्कार मंडळी, स्पर्श ची आई या youtube चॅनलमध्ये मी अश्विनी तुम्हा सगळ्यांचे मनापासून स्वागत करते. सो मंडळी, कशात तुम्ही सगळे? I hope सगळे मस्त मजेतच असणार. आणि होळीसुद्धा कशी सेलिब्रेट केली तुम्ही? I hope मस्तच एन्जॉय केली असेल. तर आज आहे प्रतीक्षाच्या घरी program, जी ना नवरदेवाकडले लोक हारगाठी आणत असतात, तर त्याचाच program आहे. सो त्याच्यासाठीच आम्ही मस्त असे रेडी झालो आणि आता जातो आहे प्रतीक्षाच्या घरी. सो मंडळी, हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट करायला सुद्धा विसरू नका. चॅनलला नवीन असाल तर प्लीज नक्की सबस्क्राईब करा. तर चला आपण जाऊया आता प्रतीक्षाच्या घरी. Light on, light off, light on, light off. आणि डुगूचा ड्रेस बघा. डुगू, ड्रेस दाखव तुझा. डुगू, लाईट तर सुरू कर. सो आम्ही दोघेही मायलेकं निघालो होतो प्रतीक्षाच्या घरी जायला आणि ना मला जरा उशीरच झाला होता, कारण डुगू झोपलेला होता, त्याच्यामुळे ना मी उशिरा जाणार होते त्यांच्या घरी. आणि मला असं वाटत होतं program संपला तर नसणार ना, पण ना नुकताच program स्टार्ट झालेला होता आणि कार्तिक ना ड्युटी संपल्यानंतर तिकडे मामाच्याच घरी येणार होते डायरेक्ट. तिथे लग्नामध्ये पण फोटोवाल्याला म्हणणार आहे नका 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 म्हणून.
तो youtuber असं नाही टाकत बोलणार.
उलट तर चांगली गोष्ट आहे ना.
ए, टीव्ही बंद कर बरं.
हे मग आमच्या पण लक्षात राहील ना असं करतात म्हणून program.
पण आमच्या याच्यावर सेंड करा पण.
तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करून टाकाल,
चॅनल सबस्क्राईब करावं लागेल.
मग दिसून जाते. अरे मला काय
फोटोग्राफर.
डायरेक्ट टॉप वरती.
एक सेलू, एक सावंगी, लाखांदूरवरून आलेली आहे.
डायरेक्ट दिवाणावरच चालले फोटो कॅमेरेवाले.
भारी कॅमेरेवाले आहे बुवा. इकडे
लावून दे प्रतीक्षा, LED लावून दे.
तर सगळ्यात अगोदर ना ज्या 5 सुवासिनी असतात तर त्यांनी ना प्रतीक्षाचं औक्षण वगैरे केलं आणि त्यानंतर मग कार्यक्रमाला स्टार्ट केलं.
फिरवा ना. लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
स्पर्शची मम्मी.
स्पर्शची आई, स्पर्शची आईच आहे ना? हा. हे हे हे
गाठी टाका लागते ना गळ्यात.
मी व्हिडिओ करत आहे, तुम्ही मला फोटो सेंड करून टाकाल.
गाठी म्हणजे गाठी का लागते प्रतीक्षा?
सविता दिदन दाखव, तुळशी फोटो काढू.
आणि माहिती आहे का, जिच्या गळ्यात टाकते तिला संपवावं लागते, दुसरीला चान्स नाही. लावलं नाही?
होळीला आलं ना, होळीत नाही खेळले.
अरे गुलवालाच नाही लावला
अक्षय तल्ला क्वालिटीची आहे.
नवरीला.
तेवढं
बाहेर खेळा लागत मग. आता घर खराब होईल. ज्याला होळी खेळायची त्याला कलर घेऊन बाहेर जा असं आत्याचं म्हणणं.
निघा ना तुम्ही बाहेर चला ना.
वहिनी इकडे पाहिजे थोडस.
डबल डोकं नाही, डोक्यात वगैरे टाकून द्या, डोक्यामध्ये चेहऱ्याला.
हे बाजूला काढून ठेव ना. तिच्यापेक्षा सुंदर तो तिच्या आईचा आहे आला.
हे
प्रतीक्षा, मी तर गाठी नाही आणली का तुला द्यायला?
पैसा बरोबर भर.
आमच्यासाठी लहान आहे ना ते. आमच्यासाठी लहानच आहे ना ते, पण गाठी नाही आणली आम्ही. जाऊ दे ना, पुढल्या वर्षी तिच्या बाहेर नेऊन.
दाखव तसं पाहू दे.
इकडे बा, इकडे बा ताई.
नाही.
हा, ये ये ये.
ए आधी इकडे ये ना. मी नाही असं निघत आहे ना.
अरे अरे डोको, बापरे. तर इथे सगळेजण भन्नाट असा गुलाल खेळत होते आणि सगळेजण असे कलरफुल झाले होते. त्यानंतर ना बारी होती की नवरदेवाची, त्यांना कोणीच ना कलर लावलेलं नव्हतं.
यांना तर लावा कलर.
यांना लावा ना कलर. मैत्रिणींनो, हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट करायला सुद्धा विसरू नका.
अरे ताई नाही भरलं ना, वाटतच भरले तुम्ही, वाटतच नाहीये तुम्ही.
मूर्ख आहे का तू थांबलं.
हे बघा, हे बघा डुगू.
त्यांना बोलावून सर्वजण एक फोटो नाही का?
ये देखो सब गोरिले को, <laughs> गोरिला दिख रहे सब. या ना इकडे.
सर्वजण फोटो नाही का? कोणी खाली बसून कोणी वर.
ए वाकोडे लागल काढून द्या. नाही लागत.
दे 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 त्याला दे, त्याला दे, दे ना बेटा, दे ना थोडासा, दे ना, दे ना बेटा, त्याला दे ना. हे घे. घे, दे त्याला, त्याच्या हातात दे ना थोडासा. ये भगवंता, इथे घे, इथे हात घे, त्याच्या हातात दे थोडासा फक्त.
आंघोळ करून घे ना, मग तिले पैसा.
अरे थांबा थांबा, साईड वा.
यांना भरवायला पाहिजे, मी तिकडे भरवायला पाहिजे, तर आपण एकामेकाला भरून
तर अशा प्रकारे ना आम्ही खूप मस्त अशी धमाल केली, एकमेकांना मस्त कलर लावलो. त्यानंतर ना इथे हळदी कुंकवाचा कार्यक्रम झाला आणि प्रतीक्षाचा हा खूप मोठा म्हणजे मेमोरेबल दिवस होता. त्यानंतर ना इथे डुगू बघा त्या मामींना कसा कलर लावतोय. तर लाव डुगू, आजीला लाव. वा, व्हेरी गुड. आता आजीच्या पाया पण पड बेटा, जेव्हा गुलाल लावतो ना आपण. हा, आता पाया पण पड. हा, व्हेरी गुड.
आता त्या आजीला लावते, त्या
आता त्या पण आजीला लाव. बघ तिकडे डुगू, त्या पण आजी आहे ना, त्यांचा पण आशीर्वाद घे. आता नमस्कार कर आजीला. पाया पड बेटा, पाया पड.
एवढा ते बाजूचे आहे ना, ते त्या दिवशी तसेच करत.
हा, आता तू पाया नाही पडला ना रे बाबा.
बढिया, बरोबर. आमची होळी आम्हीच खेळू.
त्यानंतर ना सगळे पाहुणे मंडळी निघाले होते घरी जायला आणि परत इथे फोटो सेशनसुद्धा सुरू होतं. सो मंडळी, कसा वाटला तुम्हाला व्हिडिओ कमेंट थ्रू नक्की सांगा आणि व्हिडिओलासुद्धा लाईक करायला विसरू नका.
vlog बनवणं चालू आहे यार. ओके, आता बाय, आम्ही चाललो. आमची होळी संपली.
एक नंबर बोलते.
बरोबर आहे ना?
7.
हा, हम साथ साथ.
मी तर तेच म्हणली होती डेट 7 तारीख, 7च म्हणली होती मी तारीख.
7 तारीख, 7 तारखेला आहे.
हो.
हो. YouTubeवर काय स्पर्शची आई चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा,
आणि छान छान कमेंट्स करा.
कमेंट्स करा. भेटूया नवीन व्हिडिओ मध्ये.
अरे तुम्ही ओपन करा मग, खरंच तुम्ही ओपन करा, मस्त बोलता एक नंबर.
आहे.
इथे फोटोशूट सुरू आहे, सांगा, सांगून द्या.
अरे समोरून दाखवा फोटो.
ठीक आहे.
काय केलं हिचं? काय केलं? ओ चुड़ैल की बहन दिख रही ना. लवकर पकड. ए चुड़ैल की बहन दिख रही तू. अरे अरे लवकर पकड.
अरे पैसे नका देऊ ना ताई.
खाऊ याला पैसे. अब ये देना वाले का 9 लाख का हार है ना ये मेरा, ये 9 लाख का हार है. हाँ, हे घे, हे घे, हे घे म्हणजे पैसे. अजून एखादी आहे का? एक घ्या ताईने दिली.
घेतली, आता पैसे तू मला देऊन दे. आता भेटू नवीन व्हिडिओ लग्नाच्या की नाही, हळदीच्या.
हळदीच्या, हळदीच्या.
बाय. चलते तू, चल ना माझ्यासोबत, चल चल. आला.
Bye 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 bye. मला ना मामाच्या घरी यायला जरा उशीर झाला होता, त्यामुळे मला वैष्णवीताई काय म्हणतात तर समोर तुम्हाला बघायला मिळेलच. आणि मंडळी, नवीन नवीन व्हिडिओज बघण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.
लग्नासाठी पहिले यायचं, ते रेकॉर्डिंग नाही करायचं, एडिट करायचं, नाही तर ते कमेंट मिस.
मला सबस्क्राईब केलाय का?
हो.
बरं ठीक आहे, चला bye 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 bye.
चला.
आता लग्नाला भेटू.
हो हो.
या लवकर.
<laughs>